बघा, सध्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष एकमेकावर गोळी झाडायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्यामुळे मी तर म्हणेन की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे गोळीबार करणाऱ्या गुंडांचं सरकार आहे आणि त्यामुळे यांना का का एक कोणताही अधिकार सत्तेवर राहण्याचा नाही आहे. किंबहुना मागच्या कालावधीमध्ये, शिंदेंच्या कालावधीमध्ये दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या आमदारांनी गोळीबार केला, तिकडे संभाजीनगरला त्यांच्या आमदारांनी मारझोड केली, तिकडे हिंगोलीला त्यांच्या आमदारांनी सफाई कर्मचाऱ्यांना मारलं आणि आज भाजपाच्या आमदारांनी शिंदे गटाच्या लोकांवर खुद्द पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला. त्यामुळे हे गुंडांचं सरकार आहे, गुंडांना आधार देणारं सरकार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा देऊन राजीनामा दिला पाहिजे, अथवा मी राज्यपाल महोदयांना विनंती करेन की या दोघांचीही त्यांच्या पदावरून तुम्ही हकालपट्टी करा.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.